तुम्ही कधी मुंबईतील सगळ्यात श्रीमंत महिला भिकारणीबद्दल ऐकलंय का? शांताबाई कुराडे असं या शहरातील सर्वात श्रीमंत महिलेचं नाव होते. दुर्दैवाने काहीच दिवसांपूर्वी त्यांची हत्या झाल्याची बातमी समोर येत आहे. रस्त्यावरचे भिकारी हे अत्यंत गरीब असतात, त्यातून त्यांच्याकडे कोट्यावधी रुपये हे कुठून बरं येतील आणि मुळात यांना श्रीमंत भिकारी असे तरी आपण कसे म्हणू शकतो? प्रत्येकाच्याच मनात असा प्रश्न येणं हे अगदी साहजिकच आहे. या व्हिडिओतून आपण शांताबाई कुराडे यांच्याबद्दलच जाणून घेणार आहोत. त्यांच्याकडे एवढा पैसा यायचा कुठून, सोबत त्यांनी आपल्या मुलांसाठी किती प्रॉपर्टी ठेवली आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर मालाड पश्चिम येथील चिंचोली बंदर परिसरातील विठ्ठल नगरमध्ये शांताबाई भाड्याच्या घरात राहत होत्या. 35 वर्षापासून मुंबईच्या रस्त्यावर त्या भीक मागत होत्या. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पतीच्या निधनानंतर त्यांनी भीक मागून त्यांनी आपल्या एकुलत्या एक मुलीचं लग्न लावून दिलं. ही महिला दर महिन्याला भीक मागून 25 ते 30 हजार रुपये पाठवत असत. याच पैशातून त्यांच्या मुलीने घर बांधलं आणि 3 एकर जमीनही विकत घेतली. याच जागेतून शांताबाईची नातवंडे ही आज लाखोंची कमाई करतात. शुक्रवारी सकाळी शांताबाई कुराडे यांचा मृतदेह हा त्यांच्या भाड्याच्या घरात आढळून आला होता. यावेळी पोलिसांनी कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी बैजू महादेव मुखिया याला अटक करण्यात आली आहे. हा पूर्वी शांताबाई ज्या घरात राहत होता त्या घरी राहत होता. मिड डेच्या एका रिपोर्टनुसार पोलिसांनी सांगितले की घटनेच्या रात्री आरोपी मुखियाने सामान बाहेर काढण्यासाठी लोखंडी पत्रे काढून घरात प्रवेश केला. घरात प्रवेश करताच त्याची नजर ही झोपलेल्या शांताबाई कुराडे यांच्यावर पडली. तिथे पैशांनी भरलेली बॅग शेजारीच पडली होती. यानंतर मुखियाने बॅग चोरण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात शांताबाई उठल्या आणि ओरडू लागल्या. यानंतर त्यांच्या तोंडात कापड भरून त्यांच्या डोक्यात वार केले. त्यानंतर त्यांची हत्या करून तो तिथून पळून गेला. त्यांचा मृतदेह हा त्यांच्या राहत्या घरात कुजलेल्या अवस्थेत होता. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्यानेच खुनाची कबुली दिली.